हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हो, तुम्ही टायटल जे बघून आला आहात ना, त्याविषयीच मी थोडीशी माहिती देणार आहे. आणि माहिती नाही तर तो माझा स्वतःचा अनुभव आहे, ते मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर अनुभव माझा म्हणजे जे मला अनुभव आला आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे, याच्यात खोटं काही नाही आहे. तर तुम्ही जे टायटल बघून आलात, हो, त्याविषयीच मी थोडीशी माहिती देणार आहे. तर असं सगळ्यांना प्रश्न पडला आहे की माझं चॅनल ग्रो म्हणजे लवकर असं ग्रो कसं काय झालं? तर असं काही नसतं, प्रत्येक गोष्टीला कष्ट घ्यावंच लागतात. तर तसेच मी पण खूप कष्ट घेतले, रात्रंदिवस एक केलं, त्यामुळं माझं कमी यूजमध्ये कमी यूजमध्ये कमी सबस्क्रायबरमध्ये माझं चॅनल मोनिटाईज झालं आहे. तर चॅनल मोनिटाईज होण्यासाठी तर मी खूप असे कष्ट घेतलेत. मोनिटाईज कसं झालं ते पण मी सांगते, गुगल पिन कसा येतो ते पण सांगते आणि पहिली पेमेंट किती डॉलरला येते ते पण मी सांगते तुम्हाला. तर माझं चॅनल हे शॉर्ट माझं चॅनल शॉर्ट मोनिटाईज नाही आहे, माझं चॅनल लाँग मोनिटाईज झालं आहे. आणि लाँग मोनिटाईजसाठी मी खूप मेहनत केली. पहिलं मी एक वर्ष मेहनत केली, पूर्ण एक वर्ष मी लाँग व्हिडिओ टाकायची. लाँग व्हिडिओ टाकत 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 मग म्हटलं श शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागले सबस्क्रायबरसाठी. पण असं म्हणजे एक मनामध्ये असं आलं की आपण काहीतरी असं वेगळं करायला पाहिजे सगळ्यात असं. तर मग म्हटलं मी लाईव्ह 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 सुरू केली. मी पहिल्यांदा लाईव्हचं असं काही माहिती नव्हतं, पण मग मी लाईव्ह सुरू केली. लाईव्ह सुरू तुम्हाला thank you. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की मी चॅनल कसं मोनिटाईज केलं कमी सबस्क्रायबरमध्ये आणि कमी यूजमध्ये. आता पण माझ्या म्हणजे चॅनलवर जास्त असे यूज नाही आहेत, कमीच आहेत, पण चॅनल मोनिटाईज पण झालं, गुगल पिन पण आला, एक पेमेंट पण आला. पेमेंटचं पण मी सांगते तुम्हाला कसा येतो, काय येतो, किती डॉलरनी किती पेमेंट येतो, गुगल पिन पण किती गुगल पिन पण किती डॉलरनी आपल्या घरी गुगल पिन येतो, किती दिवसात येतं, व्हेरीफाय कसं करायचं, ह्या सगळ्याची माहिती मी देते थोडी थोडी, जसं मला जमेल तसं मी माहिती देते. तर चॅनल मोनिटाईज करण्यासाठी माझं शॉर्टनी चॅनल मोनिटाईज नाही झालेलं आहे, माझं चॅनल हे लाँगनी मोनिटाईज झालेलं आहे. म्हणजे शॉर्ट व्हिडिओनी नाही झालं माझं मोनिटाईज, लाँग मोनिटाईजनी झालं आहे. तर लाँग मोनिटाईज म्हणजे की जसे आपण लाँग व्हिडिओ टाकतो, लाँग व्हिडिओ हे लाँगमध्ये वॉच टाईममध्ये जातात. लाँग व्हिडिओनी माझं चॅनल हे शॉर्टनी पण नाही मोनिटाईज आणि लाँगनी पण नाही. हे म्हणजे माझं चॅनल लाईव्हनी मोनिटाईज झालं आहे आणि लाईव्ह हा लाँगमध्ये येतं आणि लाईव्ह म्हणजे हे स्वतःचं कंटेन असतं, त्यामुळं त्याला वॉच टाईम पण चांगला भेटतो. आणि अजून परत एक प्रश्न असेल की लाईव्हला पण भरपूर जण येत नाहीत. तर सुरुवातीला तर माझ्या लाईव्हला चार पाच चार पाच पाच सहा असेच असायचे, तरीही मला चांगला वॉच टाईम भेटायचा.
नंतर नंतर मग वाढत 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 गेले आणि आता तर सगळेच लाईव्ह घेत आहेत, पण तेव्हा लाईव्ह पण कमी असायचे आणि एवढे येत नव्हते लाईव्हला सुरुवातीला. पण आता येतात, चांगले येतात आता लाईव्हला. तेव्हा तर माझे चार पाच चार पाच चार पाच, पण ते चार पाच पण एवढे सपोर्ट करायचे ना, खूप खूप म्हणजे सपोर्टिंग. लाईव्हला जास्तीत जास्त वॉच टाईम कसा वाढवायचा, म्हणजे प्रत्येक लाईव्हला आपण लाईव्ह सुरू केली तर जास्तीत जास्त वॉच टाईम कसा वाढायचा, तर आपण सपोर्टर सपोर्टिंग कमेंट करायला लावायचे आपल्या सपोर्टर जे कोणी आपले प्रत्येकालाच असतात एक दोन असे सपोर्टर, त्यांना सपोर्टिंग कमेंट जास्तीत जास्त करायला लावायचं. आणि कोणतीही लाईव्ह अर्धा तासात कट करायची नाही, एक तासाच्या नंतरच लाईव्ह कट करायची, की जेणेकरून आपल्याला चांगला वॉच टाईम भेटेल. एकदम असा परफेक्ट असा वॉच टाईम आपल्याला पाहिजे तितका वॉच टाईम आपण लाईव्हला घेऊ शकतो. असं नाही की यूज कमी आले म्हणजे वॉच टाईम पण कमी येतो, असं काही नाही. चार पाच जणांनी सपोर्टिंग कमेंट म्हणून अशा कमेंट करत राहिले ना तर खूप चांगला वॉच टाईम येतो, खूप चांगला वॉच टाईम येतो. आणि जशा कमेंट दिसतात ना तसे लोकं पण येतात लाईव्हला, नवीन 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 जॉईन होतात. इथे सपोर्ट भेटतो आपल्याला तर आपण इथं जायला पाहिजे. तसंच माझं पण झालेलं आहे, मला पण खूप छान असे सपोर्टर भेटले, ज्यांनी लाईव्ह सुरू केली तशी तुम्हाला कमेंट सुरू. आणि असं काही नाही की सपोर्टरच बरं का, आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये दोन तीन असे मोबाईल आहेतच, दोन तीन मोबाईल प्रत्येकाच्या घरामध्ये आहेतच. तर आपण संध्याकाळी लाईव्ह लावून ठेवायची, एक दीड घंटा दोन घंटे लाईव्ह तशीच ठेवायची. प्रत्येकाच्या घरात दोन मोबाईल आहेत, तरी दुसऱ्या कोण आपल्याला सपोर्ट भेटत नसेल तर आपल्या स्वतःकडं तर असतात, ती लावून ठेवायची, स्पीकर बंद करून ठेवायचं आणि कंटिन्यू आपण कमेंट कंटिन्यू सपोर्टिंग कमेंट करायच्या. जे जे तुम्ही सपोर्टिंग कमेंट करता ते कंटिन्यू सपेट सपोर्टिंग कमेंट ठेवायच्या. वॉच टाईम आपल्याला चांगला भेटतो. असं नाही की लावून ठेवलं लावून ठेवलं म्हणजे आपल्याला वॉच टाईम भेटत नाही, भेटतो, तसा पण वॉच टाईम भेटतो, पण त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते. आपल्याला सपोर्टिंग कमेंट जास्त जास्त जास्तीत जास्त. मी तर असं खूप केलं आहे बरं का, सगळ्यांसोबत लाईव्ह घेऊन मी माझ्या एकटीनेसुद्धा पाच पाच सहा सहा घंटे मी माझ्या एकटीनेसुद्धा माझ्या मोबाईलवरून मी लाईव्ह चालू करून मी वॉच टाईम केलेला आहे कंप्लीट. शेवट शेवटला खूप खूप मेहनत घ्यावं लागते चॅनल मोनिटाईज होण्यासाठी. आणि तुम्ही पण असं करून बघा, नक्की तुम्हाला पण यश भेटेल. आणि मेन म्हणजे खरंच तुम्ही करा, लाईव्ह सुरू करा. जे छोटे म्हणजे आता यूट्यूबर आहेत, मी पण छोटीच आहे, पण यूट्यूबर आहेत, त्यांनी लाईव्ह सुरू करा आणि दोन चार दोन तीन जणांना सपोर्टिंग कमेंट करायला लावा. बघा वॉच टाईम एकदा करून बघा, झालं तर ठीक, नाही नाही वॉच टाईम तुम्हाला सपोर्टिंग कमेंट आलं तर मग पण होणार, शंभर टक्के तुम्हाला वॉच टाईम चांगल्या प्रकारे येणार. माझं पण चॅनल असंच मोनिटाईज झालं आहे. जेवढं आपण वॉचिंग कमेंट करू ना तेवढं आपले वॉच टाईम वाढतो. आता एक एक घंटा, दीड घंटा, दोन घंटे लाईव्ह कट करायची नाही जर खरंच चॅनल मोनिटाईज करायचं असेल तर. मी तर बाबा चॅनल मोनिटाईज करण्यासाठी तीन तीन चार चार टाईम लाईव्ह घ्यायची, कंटिन्यू लाईव्ह मी घ्यायची. सकाळी अकरा वाजता घ्यायची, दुपारी दोन वाजता घ्यायची, संध्याकाळी सहा वाजता घ्यायची आणि संध्याकाळचा माझा फिक्स टाईम सगळ्यांसाठी की नऊ वाजता. बाकीच्या टायमात कोणी नाही आलं तरी मी माझे कमेंट करून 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 चार पाच सहा घंटे असे घ्यायचे. तर तुम्ही पण करा, लाईव्ह घ्या, जसं तुम्हाला जमेल तसं लाईव्ह घ्या आणि तुम्ही पण यूट्यूबवर बना, एवढंच मला म्हणायचं आहे. सगळ्यांनी पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझं चॅनल मोनिटाईज मोनिटाईजचं तर चांगलं आहे, गुगल पिन कसा आला, पहिली पेमेंट कशी आली, ह्या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. Bye bye. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.